रसिक मित्र हो, नमस्कार. कवी आदरणीय बाळकृष्ण बाचल, पुणे यांची मार्मिक आणि अप्रतिम रचना लक्षात ठेवूया. अभिवाचन Umesh Shinde. कोणाबद्दल बोलताना ठेवावं लागतं भान, कोणाबद्दल बोलताना ठेवावं लागतं भान, कारण माहीत आहे ना भिंतीलाही असतात कान. कारण कारण माहीत आहे ना भिंतीलाही असतात कान. खरं बोललेलं कधी काहींना आवडत नाही, खरं बोललेलं कधी काहींना आवडत नाही. मिरच्या झोंबतात नाकाला त्यांच्याकडे पाहवत नाही. मिरच्या मिरच्या झोंबतात नाकाला त्यांच्याकडे पाहवत नाही. दुसऱ्याच्या अनुभवावरून शिकावं लागतं जगताना, दुसऱ्याच्या अनुभवावरून शिकावं लागतं जगताना. म्हणूनच तर म्हणतात पुढच्यास ठेच मागचा शहाणा, म्हणूनच तर म्हणतात पुढच्याच ठेच मागचा शहाणा. मिळतं जुळतं घ्यावं सध्याच्या परिस्थितीशी, मिळतं जुळतं घ्यावं सध्याच्या परिस्थितीशी, अशी वर्तणूक नसावी. खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी, खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी. सदैव ठेवावी जाणीव केलेल्या मदतीची. मित्रांनो, सदैव ठेवावी जाणीव केलेल्या मदतीची. गरज सरो वैद्य मरो अशी वृत्ती काय कामाची. गरज गरज सरो वैद्य मरो अशी वृत्ती काय कामाची. मित्रांनो, कोणाबद्दल बोलताना ठेवावं लागतं भान, कारण माहीत आहे ना भिंतीलाही असतात कान, भिंतीलाही असतात कान. खूप धन्यवाद.